राज्यातील इतर जिल्ह्याच्या तुलनेत वर्धा जिल्ह्यात लंपी आजार पसरण्याचा वेग कमी राहिला. जिल्ह्यात 113 जनावरांना लंपी आजाराची लागण झाल्याची नोंद असल्याची माहिती आहे. दरम्यान पशुसंवर्धन विभागाकडून जनावरांचे लसीकरणही वेगात सुरू आहे. 1,77,000वर जनावरांचे लसीकरण करण्यात आले आहे. जिल्ह्यात आजवर 113 जनावरांना लंपी आजाराची बाधा झाली असून 27 जनावरे आजारातून दुरुस्त झालीत. 84 जनावरे आजारी असल्याची माहिती आहे. 2 जनावरांचा मृत्यूसुद्धा झाला आहे. लंपी आजाराचा प्रादुर्भाव रोखण्याकरिता प्रशासनाकडून खबरदारी बाळगण्यात येत आहे. जिल्ह्यात सुरुवातीला आर्णी आणि आष्टी तालुक्यात लंपीचा प्रादुर्भाव आढळला होता. मात्र आता हळूहळू लंपीने आर्वी, आष्टी, कारंजा, वर्धा आणि हिंगणघाट या तालुक्यात लंपीचे रुग्ण आढळले आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.